मी ज्ञानेश्वर यशवंतराव पतंगे, नांदेडहून आहे मी.
Yes sir. Yes sir. किती दिवस झाले सर आपण फॅमिली जॉईन केली?
मी फॅमिली जॉईन करून एक वर्ष झालं मॅडम. मधात पण काय झालं की मधात 4 महिने गॅप पडला, आमच्या बदल्या वगैरे असते.
Yes.
मी अकाउंट ऑफिसर आहे.
Yes sir.
4 महिने थोडा गॅप पडला, पुन्हा आता 2 महिने झाले पुन्हा सुरू केलेला आहे. मधात बदल्या वगैरेचा प्रॉब्लेम थोडा आलते.
Yes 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 yes. मग काय सर, मग तुम्ही गॅप दिला होता, मग काय बदल झालता शरीरात?
शरीरामध्ये बदल म्हणजे भरपूर झाला सर मॅडम. माझे म्हणजे सुरुवातीला मी जॉईन झालो याचं कारण होतं की माझं शुगर हे HbA1 10 झालतं.
Yes sir. Yes sir.
BP सुद्धा वाढलेला होता आणि ब्लॉकेज निघाले होते.
Yes sir.
म्हणून मी ते सुरू केल्यानंतर 6 महिन्यातच माझा फरक पडला, एकदम नॉर्मलला आलो. आणि नंतर पुन्हा सोडल्यानंतर 4च महिन्यात पुन्हा वाढलं होतं, म्हणजे Continuity न ठेवल्यामुळे.
Yes yes. Yes yes. नाही ठेवल्यामुळं. Yes yes sir.
हा.
तर खूप छान. येस सर देखील सरांचं सांगतायत, मी सरांचा देखील डिस्क्लेमर देईल. फक्त इथं सरांनी फॅमिली जॉईन केली, सातत्य ठेवलं तर सरांचे जे डिसऑर्डर होते ते कमी झालते आणि सरांनी 4 महिने गॅप झाला म्हणतायत, सोडून दिलं. सरांनी परत पहिलीसारखी लाईफस्टाईल चालू केली असणार आहे ना सर?
<laughs>
पहिलं जसं तुम्ही, हा, पहिलं जसं.
हो. म्हणजे सारखा प्रवास होत होता, म्हणजे मुंबई नांदेड मुंबई नांदेड कंटिन्यू मुंबई राहणं हे राहणं, त्याच्यामुळे बाहेरचं खाणं सर्व हे झालं मॅडम 2 महिने थोडं.
येस येस, प्रवास. येस, सरांनी आपलं जे त्यांचं सातत्य जे चालू होतं डाएटमध्ये आणि त्यांचं वर्कआउट <clears throat> ते सोडल्यामुळं पुन्हा सरांना जे त्रास होते ते चालू झाले होते.
हो.
फक्त आपल्याला इथं सातत्य पाहिजे. सर्व फॅमिली मेंबरला सांगू शकते मी, सातत्य पाहिजे. तुम्हाला रिझल्ट आल्यावर तुम्ही निघून जाता, पण तसं नाही करता तुमची जी लाईफस्टाईल चेंज झालेली आहे ती कंटिन्यू ठेवायची तुम्ही आणि पुढं तसंच चालू ठेवायचंय, तर तुमच्यात जे बदल झाले होते ते टिकून राहणार आहेत. नाहीतरी तुम्ही परत पहिल्यासारखे सोडून दिलं आणि परत पहिल्यासारखं खाणं पिणं चालू केलं. येस, तर नक्कीच आपलं शरीर आहे, वाढणार कमी होणार. येस सर, सजीव आहे आपण, बरोबर ना?
हो हो सर. हो मॅडम.
हा येस, तर वाढणार कमी होणार हे जिवंत शरीर आहे ते होणारच. फक्त सातत्य किती ठेवायचं, कसं ठेवायचं.
हो, पण मला तर नाही का म्हणजे मला तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला आता इन्सुलिन सुरू करावं लागेल Daily.
Yes sir.
हा, तर आमच्या सुनबाईच आहेत डॉक्टर, ते म्हणे काका दररोज तुम्हाला टोचून घ्यावा लागेल आता तुमच्या स्वतःच्या हातानेच.
Yes sir. Yes yes.
<laughs> म्हणून मी घाबरलो आणि जॉईन होत झालो.
Yes sir.
आणि join झाल्यावर मला एवढा इफेक्ट आला की मी लेवलला आलतो मॅडम, म्हणजे पूर्ण.
Yes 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 yes.
आताही आलो बाउंड्री लेवलला, 2 महिन्यात मी कव्हर केलं पूर्ण.
Yes, daily बघतो सर आम्ही दोघांना, सर मॅडम आपल्या दोघांना देखील बघतो. पॉवरफुल असा वर्कआउट असतो तुमचा. येस.
हो हो. madam Madam काही नाही, मॅडमला नॉर्मल आहेत, परंतु ते माझ्यासाठी तेही करतात.
Yes yes. नाही सर, उलट जोडीने आणि गोडीने केलं पाहिजे. आपली फॅमिली तेच म्हणते, जोडीने आणि गोडीने करा.
हो हो. त्यामुळेच उरते माणूस.
हो.
येस, एकट्याने फिट नाही राहायचंय, दोघांनी फिट राहायचंय. दोघांनाही आयुष्यभर साथ राहायचंय ना, तर दोघांनीही फिट राहायचंय.
हो.
मी फॅमिली मेंबर इथं आहे त्यांना सर्वांना सांगू शकते, जर आपण एकटे वर्कआउट करत असाल, नक्कीच आपल्या जोडीदाराला उठवायचंय आणि जोडीने आणि गोडीने करायचंय वर्कआउट, जसं सर आणि मॅडम करतायत.
हो.
तर खूप खूप छान एक्सपिरियन्स अनुभव आहे सर तुमचा. आता सातत्य ठेवा, आता सोडू नका सर.
हो.
येस. आणि जरी प्रवास झाला, इकडं तिकडं जाणं झालं, तरी आपलं ऑनलाईन आहे, तुम्ही कुठूनही जॉईन करू शकता.
हो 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 मॅडम, मी पहिल्या सुरुवातीला तसंच केलं तर 6 महिने जिथं जाईल तिथं मी मोबाईलवर करत होतो आपण आपलं, आणि मॅडम इथं करत होत्या. पण मधला थोडा गॅप थोडा वेगळा झाला, ते बंदच झालं थोडं.
येस. बरं झालं सर, परत चालू केलं तुम्ही. सातत्य आता कंटिन्यू ठेवा, आता फक्त सोडू नका.
Thank you.
Yes. आणि येस, खूप छान अनुभव आहे सर तुमचा. सर, मॅडम, मॅडम, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे?
माझा असा काही अनुभव नाही. माझी तब्येत वगैरे अगोदरपासूनच फिट आहे मॅडम. पण मी सरांसाठी एकट्याला बोर होते म्हणून मी जॉईन केलेलं आहे.
येस येस येस. नाही, चांगलं केलं मॅडम, खूप छान केलं.
बोर होतात मग एकांसोबत दोघांचंही होते आणि दोघंही ते रूल फॉलो करतात म्हणून मग मी जॉईन केलेलं.
नाही नाही, खूप छान केलं मॅडम. आपण दोघंही फिट दिसणार आहे मग आता अजून एनर्जी वाढणार आहे तुमची. <laughs>
हो.
आम्ही दोघंही.
Yes. Yes.
दोघे आम्ही न्यूट्रिशन सगळं म्हणजे दोघेही डाएट सगळं फॉलो करतो सोबतच.
Yes, जसं वर्कआउट जोडीने तसं डाएट पण जोडीने. तर खूप येस, खूप छान अनुभव आहे सर मॅडम आपला.
हा, डाएट पण जोडीने.
तर आपल्याला आता
वजन कमी झालं सर.
येस, आपण आता आपलं जे आहे हिलटॉक आहे त्याच्याकडे घेऊया.
चालते.
मॅडम, छान वाटलं आपल्याशी बोलून.